नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. उद्या आहे आषाढ अमावस्या. आषाढ अमावस्येलाच दिव्यांची अवस या नावाने देखील बऱ्याच भागामध्ये ओळखलं जातं आणि आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या. तर दीप अमावस्या म्हणजे काय, तर आपल्या घरातील जे काही छोटे मोठे दिवे असतील, ठेवणीतले दिवे असतील, ते आपण या दिवशी बाहेर काढायचे, स्वच्छ घासून पुसून घ्यायचे आणि त्यांचं छान असं पूजन करून घ्यायचं आहे. जे की आपल्या आयुष्यातील जो अंधकार आहे तो निघून जाण्यासाठी या दिवशी अगदी पॉझिटिव्हिटी निर्माण करण्यासाठी ही दिव्यांची आरास केली जाते, दिव्यांचं पूजन केलं जातं. तर दिव्यांची पूजा करण्यासाठी जे काही नियम आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर संध्याकाळच्या वेळेस आपण ही पूजा मांडली तर आपल्यासाठी अतिशय उत्तम असते. जसं की दिवसभर जनावरं शेतामध्ये चारून संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्या घरी येतात, म्हणजे लक्ष्मीच्या पावलांनी हे जनावरं येत असतात. तर त्यावेळेस आपण संध्याकाळच्या वेळेस ही दिव्यांची आरास करायची आहे, दिव्यांचं पूजन करायचं आहे. तर दिव्यांचं पूजन करण्यासाठी आपण घासून पुसून स्वच्छ घेऊन ते दिवे छान प्रज्वलित करायचे आहेत आणि त्या दिव्यांना ओवाळण्यासाठी आपण कणकीचे दिवे देखील बनवायचे आहेत. तर कणकीचे दिवे बनवण्यासाठी गुळाचं पाणी आणि थोडंसं मीठ टाकून हे छान गोड दिवे बनवायचे आहेत. हे दिवे तुम्ही पाच, सात, नऊ, अकरा या पटीने तुम्ही बनवू शकता. त्याचबरोबर बनवलेल्या दिव्यापासून जे आपण प्रज्वलित केलेले दिवे आहेत त्यांचं पूजन करायचं आहे. त्यांची कणकेच्या दिव्यांनी आपण जे आपल्याकडे दिवे असतील, पितळाचे असतील, चांदीचे असतील, स्टीलचे असतील किंवा मातीचे असतील, तर हे दिवे प्रज्वलित केल्यानंतर आपण कणकेच्या दिव्यांनी त्यांची आरती करायची आहे, म्हणजेच त्यांचं पूजन कणकेच्या दिव्यांनी करून घ्यायचं आहे. या दिवशी आपल्या मुलांचं औक्षण करणं अत्यंत उपयुक्त असतं. त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी हे खूपच फायदेशीर आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांचं नक्की उद्याच्या दिवशी औक्षण करा. त्याचबरोबर तुमच्या मुलाच्या नावाने किंवा मुलीच्या नावाने एक छोटासा दिवा आपण दे देवांसाठी जेव्हा दिवे बनवतो त्याच पद्धतीने एक गोड दिवा बनवून आपल्या मुलावरून तो उतरून टाकायचा आहे, जेणेकरून त्याच्या आयुष्यात जे काही निगेटिव्हिटी असेल, त्याला दृष्ट वगैरे लागलेली असेल तर ते निघून जाते. असं तुम्ही संध्याकाळच्या वेळेस करून घ्यायचं आहे आणि ते आपण तयार केलेले जे दिवे आहेत ते दुसऱ्या दिवशी तुम्ही ते गायीला खायला द्यायचेत किंवा जर तुमच्याकडं गायी येत नसेल तर तुम्ही पाण्यामध्ये देखील सोडून देऊ शकता. अगदी साधा सोपा हा उपाय तुम्ही नक्की करा आणि तुमच्या आयुष्यातील जो काही अंधकार आहे तो नष्ट करा. तुमच्या आयुष्यामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ती घालवण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.